कारंजा येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान अर्थात गुरु मंदिर संस्थानच्या वतीने अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी रुग्णवाहिका चालविली जाते आणि या रुग्णवाहिका चालकाच्या सतर्कतेमुळे एका युवकाचा जीव वाचल्याची घटना एक मार्च रोजी घडली. प्राप्त माहितीनुसार गुरुमंदिर संस्थानची रुग्णवाहिका साताऱ्यावरून कारंजाकडे येत असताना मार्गात त्यांना गंभीर जखमी अपघातग्रस्त युवक दिसला. यावेळी रुग्णवाहिकेत रुग्ण असून देखील वेळात वेळ काढून रुग्णवाहिका चालक रमेश देशमुख व विधाता चव्हाण यांनी त्या अपघातग्रस्त युवकाला रस्त्याच्या बाजूला उचलून उपचारासाठी अकोला येथे रवाना केले. त्यानंतर त्याची ओळख पटवून त्यांच्या कुटुंबियांना व नातेवाईकांना अपघाताची माहिती देण्यात आली. चौकशीअंती त्या अपघातग्रस्त युवकाचे नाव संदीप सुर्वे असून तो पेडगाव येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एका अपघातग्रस्त युवकाचा जीव वाचविण्यासाठी रुग्णवाहिका चालकांनी केलेल्या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अशा धाडसी निर्णयाची गरज आहे. तसेच इतर रुग्णवाहिका चालकाने असा प्रकार जर रस्त्यामध्ये पडलेल्या नागरिकांना रुग्णालयात नेले तर अनेकांचे प्राण वाचतील. कारंजा येथून विदर्भ न्यूजसाठी अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.